badlapur आत महाविकास आघाडीचे उमेदवार सुरेश म्हात्रे यांच्या प्रचारासाठी बाईक रॅलीचं आयोजन करण्यात आलं होतं. badlapur गावातून या रॅलीला सुरुवात करण्यात आली आणि या रॅलीचा समारोप कात्रप चौकात करण्यात आला. गुरुवारी संध्याकाळी म्हात्रे यांच्या प्रचारासाठी badlapur आतून ही रॅली आयोजित करण्यात आली होती. badlapur गावात अक्षय तृतीयेला शिवजयंती साजरी करण्याची परंपरा गेल्या अनेक वर्षांपासून आहे. या शिवजयंतीनिमित्त आयोजित करण्यात आलेल्या कार्यक्रमाला उपस्थिती लावत म्हात्रे यांनी badlapur आतून आपल्या रॅलीला सुरुवात केली. या रॅलीमध्ये उद्धव सेना, राष्ट्रवादी आणि काँग्रेसच्या पदाधिकाऱ्यांनी उपस्थिती लावली होती. या रॅलीमध्ये तरुणांची उपस्थिती सर्वाधिक होती. 10 वर्षात मतदारसंघात कामे केली असती तर खासदारांना त्यांच्या प्रचारासाठी मोदींना बोलवण्याची वेळ आली नसती, असा आरोप महाविकास आघाडीचे उमेदवार बाळ्या मामा यांनी केलाय. Ekmat news, badlapur.
जो खासदार 10 वर्ष सत्तेत राहिला, 3 वर्ष केंद्रीय मंत्री राहिला, जर तुम्ही सत्तेत असताना केंद्रीय मंत्री असताना ही कामं करू शकत नाही आणि खोटं खोटं लोकांना 35,000 करोडचं सांगता, सगळं खोटं आहे. आमचा शहापूर तहानलेला आहे, 35,000 करोड नको तुमचे, आम्हाला 700 करोड असते ना तर आमच्या अख्ख्या शहापूरला पाणी मिळेल, अख्ख्या badlapurकरांना पाणी मिळेल. कितीचा प्रश्न आहे? तुम्ही पत्रकार सुज्ञ मंडळी आहात ना, कशालाही खोटी आश्वासनं, खोटं काही सांगायचं. आणि ही या खासदाराची शैली आहे. निवडणूक आली का सगळे नारळ फोडणार, उद्घाटन करणार, बस. आता तुम्ही मुरबाड रेल्वेचं माहीत असेल, आता आगरी कोळी कुणबी भवन कल्याणचं 3 महिने झाले ना उद्घाटन करून, बघून या, त्या जागेचं गवत पण जसं तसं आहे. ते काहीतरी खोटं करायचं, लोकांची दिशाभूल करायची, इलेक्शन आली का हेच काम या खासदारांनी केलेलं आहे, बाकी काहीही काम नाही केलं.
डिजिटल बातमीदारीच्या युगात अल्पावधीतच नावारूपाला आलेल्या आणि लाखो प्रेक्षकांच्या पसंतीस उतरलेल्या ekmat news चॅनलला Instagram आणि फेसबुकवर फॉलो करा आणि यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. ekmat न्यूजशी संपर्क साधण्यासाठी 6384040404 या क्रमांकावर कॉल करा. ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा ekmat news.